विद्याप्रसारक मंडळ संचलित शहा चंदूलाल सरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय किन्हवली येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री जी एच वेखंडे, उपमुख्याध्यापक डी एल दिनकर, पर्यवेक्षक आर जे सावंत, ज्येष्ठ शिक्षिका सौ कांचन हरड, सांस्कृतिक प्रमुख श्रीमती अर्चना देसले, सौ अरुणा जाधव, बी जे सनानसे, महेश होळीकर, डॉक्टर सुनील कोळी, शंकर धोडगे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. ज्ञानज्योती सावित्रीबाईंच्या प्रतिमेचे पूजन महिला शिक्षिकांच्या हस्ते करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ कांचन हरड व सांस्कृतिक प्रमुख म्हणून श्रीमती अर्चना देसले मॅडम यांनी सावित्रीबाईंच्या कार्याचा गौरव केला. या प्रसंगी मुख्याध्यापक गोपाळ वेखंडे व पर्यवेक्षक आर जे सावंत सर यांनी विचार मांडले. विद्यार्थ्यांच्या गीत, काव्य, भाषण, वेशभूषेतील विशेष सहभागामुळे कार्यक्रम रंगतदार झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील वेखंडे यांनी तर आभार रमेश मन्यार यांनी मानले. वंदे मातरम राष्ट्रीय गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
फुले यांची आज जयंती. त्यांना मनोभावे वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. ज्ञानबंदीच्या साखळदंडांनी जेरबंद झालेल्या महिलांना ज्ञान ज्ञान सर्व धर्माची पाठ प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील समस्त महिलांना स्त्री शिक्षणाचा डोळा, तिसरा डोळा प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले.
भीमराव जग बदलले घाव सांगून गेले मजला भीमराव. अहो, विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना स्वीकार कसले, एवढे अनर्थ अविद्येने केले. अहो, मी सावित्री, खंडोजी देवाची यांची मुलगी, ज्योतिरावांची पत्नी व आई वडिलांची लाडकी व आई वडिलांची लाडकी व वडाचा वडावरून आठवलं, यांनी मला त्यांची काय सांगितलं होतं बरं? हम्म, हा आठवलं आठवलं. वडाला पूर्ण तिने बंद केलं, वडाला पूर्ण तिने बंद केलं आणि बंदिस्त जीवनाशी तिने द्वंद्व केलं आणि बंदिस्त जीवनाशी तिने द्वंद्व केलं. परंपरेने घातलेले काजळ तिने पुसून टाकलं, परंपरेने घातलेले काजळ तिने पुसून टाकलं आणि तिला लख लख दिसू लागलं आणि तिला लख लख दिसू लागलं. रातभर रानात वणवण फिरलो, पण आम्हाला जागा काही मिळाली नाही. म्हणतात ना, इच्छा असेल तर मार्गच मिळतो. थोड्या दिवसाने पुन्हा पुन्हा फिरलो, तेव्हा कुठे आम्हाला जागा मिळाली, ती म्हणजे बुधवार पेठे येथे. जागा मिळाली हो, पण मुली काही मिळेना. थोड्या दिवसाने कालांतराने मुली मिळाल्या. पाच सहा होत्या त्या. मी त्यांना शिकवण्यासाठी रोज जात असे.
एकदा तर मी अशीच जात असताना एक बाई माझ्या अंगावर धावून आली आणि म्हणते कशी, कुठे चाललीस ग? मुलींना शिकवाया, त्यांना बटवाया. तिने शेणाचं पाणी घेतलं आणि दिले माझ्या अंगावर टाकून. पण मी थांबले नाही. मी अशीच पुढे जात राहिले. मी अशीच पुढे जात राहिले.